पोलीस विभाग असे त्याचबरोबर आयसी सी कमिटी असतील या सर्वांशी मी चर्चा केली जवळपास कामगाराच्या चर्चेमध्ये आय सी कमिटीकडे खरं तर मी पाच सहा दिवसांपूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला राज्य आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यप्रमाणे आम्ही आय सी कमिटी आहेत काही चेक करतो शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापनामधल्या आय सी कमिटी ह्या फक्त असून चालणार नाही तर त्या ॲक्टिव्ह असल्या पाहिजेत राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या कॉशॅक्टमध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुधारित असं जी शासनाने प्रसिद्ध केला त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो आय सी कमिटीवर दिलेला आहे कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पोशाईटला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले यामध्ये सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला या आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्याप्रमाणे आम्ही काम करतोय आणि हा नुकताच झालेला जी आर हा आय सी ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले या सर्व अधिकाऱ्यांच्या मी सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की आय सी कमिटी ही आरोग्य विभागाची आहे का तर आय सी कमिटी कार्यरत आहे पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही, ही आय सी कमिटीकडे आस्थायत केलेली नव्हती चार एक मिनिट तर या आय सी कमिटीकडे तक्रार नव्हती त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस साठ दोन हजार पंचवीसला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती आता इतके सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या ना, नाहीत पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांचीसुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या ता, कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असतानासुद्धा त्यांनी फलटणंच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये त्यांची नावंसुद्धा एक नोटमध्ये दिली होती याच्यामध्ये गोपाळ बदनी असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या फोटो <Chan> काढण्यावरून फोटो नीट आले नाही त्यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून निघून तिथं एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर यांची त्यांना समजून सांगण्यासाठी की संध्याकाळच्या वेळेस तिथे थापू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहिल्या गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशोक सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे हो रिप्लाय केलेला आहे त्यावेळेस प्रशांत बनकर ते बन की यापूर्वी आपण जमती देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सी बी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅब तर सुद्धा अहवाल येईल पोलिसांना त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय दे विभागाला देखील सूचना दिलेल्या की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ पत्नी असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदने पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात आहेत तुला तर पाच दिवसाची पी सी आहेत अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे याचाही तपास ते आपल्या पुढच्या जी सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सी डी आर ह्या तिघांचेच काढलेल्या आहेत अजून कोणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण मार महत्त्वाचं आहे सुद्धा बाकीच्या सी डी आर रिपोर्टमध्ये आपल्या त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहे पहिली तक्रार होती यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगतं जवळशी केलं तर पहिली तक्रार होतं होती याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधनं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी प्रमुद केलेले आहे त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्याची आहे त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची तक्रार चार महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहिती ज्याधिकाऱ्यांनाही त्यांनी माहिती मार्थ, माहिती मागितली होती मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं चार महिन्यामध्ये जी तक्रार त्याच्यासंदर्भातच मी आता बोलले एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार तुझी त्याच्यासाठी चौकशी करू शकते त्याकडे तुम्हाला आवाज वाटून टाकतो की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची परिपणा बदल केली अशाच रुपयाचा चौकशी करते तिथं हा वाटवतो त्याच्यानंतर ती केस ती त्याला जो आरोग्य आहे तो बलटण पोलीस दलाचाच आहे आणि याचा तपास पारी पारी। पारी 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 ते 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 करता निष्पर्श पाहणी पाहतोय मला तपास असं वाटतं का वेगवेगळ्या काम केलं असेल तरी ते आरोपी घेऊन तपास करतात अटक केलेली आहे याच्यामध्ये सीडीआर असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल त्यावर सगळ्यांनी कारवाई आहे पुढे किंवा नोंद झालेली आहे त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो होईल याच्यामध्ये स्वतः एसपी असेल कठी एसपी असते सायबर असेल हे सगळे एकत्रित घटनेचा तपास करतात त्यामध्ये स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे आम्ही धरून त्याचे अपडेट केली त्याच्यामुळे तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या काही चर्चा केली का तुम्ही पोलिसांच्या आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून त्याबद्दलची तुम्ही चौकशी केली का मी आय सी कमिटीला अर्थ बोलवलं होतं आय सी कमिटीचे सगळे मेंबर डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते अगदी एकत्र असायचे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने कोणी ते त्रास देते किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टर बोलण्यात आलं नाही आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीत सुद्धा त्यांनी खूप चांगल्या केली असं त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं त्याच्यामुळे त्यांना त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्या तुम्हाला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा म्हणून त्यांनी आम्ही एकत्रित असतो काय एकत्र राहतो तरी कधी केलेलं नाही त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे आय सी कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हते ती आय सी कमिटी ही ॲक्टिव्ह कमिटी आहे मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन म्हणजे आय सी कमिटी चेक केलेल्या होत्या पण आय सी कमिटीकडे कोणत्या पद्धतीची या प्रकरणामध्ये विभाग विविध एस आय टीची मागणी केली आहे त्याच्यामध्ये डिवाय एस पी असतील स्वतः एस पी सायबर असेल फॉरेन्सिक हे सगळे एकत्रितरित्याची मागणी केली सो हे सगळे एकत्रितरित्या पारदर्शकपणे तपास करतात काही गरज वाटली तर आपण यासाठी करू पण तपास आता व्यवस्थितरित्या चालू आहे फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल येतोय सायबर त्याच्यामध्ये लोकेशन एक्स करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह आहे डी आर काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्वॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे पारदर्शकपणे तपास चालू आहे त्याच्यामुळे जर त्याची काही गरज वाटली तर त्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आत्महत्या नाही आहे ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ मु, मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही मोठी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना कधी होतं अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य घातलं तर स्वप्नात प्रत्येक मुलीचं किंवा महिलेचं असतं अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात विरोधकांचं काम असतं विरोध करणं विरोधात बोलणं हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असते आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो तुमच्यासमोर सगळी घडलेली घटना मांडली हे पुरावे याच्यामध्ये आहेत पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही पण आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू हा तपास फास्ट्रॅग कोर्टामध्ये चालेल लवकरात लवकर नाही देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका आहे त्यांच्या कुटुंबाला भेट देणार का हो आता काहीच नव्हता म्हणून मी आज इकडे आले काही खासदारने किंवा कोण आणि खासदारांचे दोन पीएक यांचा दबाव होता असं देखील कुटुंबियांचा आरोप होता तुम्ही याची चौकशी काही केली का याच्यामध्ये त्याची चौकशी करणार होती सगळी चौकशी याच्यामध्ये आम्ही करतो ते एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी सम्मान साधले मी चर्चा केलेली जे काही प्रश्न मला वाटतात म्हणण्यामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निसर होईपर्यंत आणि त्याची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांची मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांचे टी ए याचा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आत्ताच्या या तपासापर्यंत तरी नाही त्यांनी त्यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे प्रशासनाकडे तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कोणाचा दबावाखाली बदलला गेला त्याची तपासणी होईल का दुसरी गोष्ट आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला आहे असं वाटतंय तसा काय तीन चार दिवसात जर मी लक्षच नसतं घातलं सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती सगळ्यात पहिला फोन त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न आई आई माहितीच्या दोन महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं महिलेनं आत्महत्या केली होती त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहे त्यांचे मिस्टर त्यांना दोन महिन्याचं हे पण मिळालं होतं पण नंतर आता कुटुंबियांच्याकडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा कारण की त्याबरोबर पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला संदर्भात सुद्धा माझं एस पी आहे डॉक्टर डॉक्टरातली सुद्धा सगळी माहिती मी विचारली तर तुमच्या पद्धतीने कुठलाही केलं बोर्ड बदललेला नाही जे काही रिपोर्टमध्ये येतं तेच पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव तुम्हाला कुणीही केलेला नाही पण संबंधित कुटुंबियांच्या वरची मागणी आहे कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखा अशा पद्धतीनंच न्याय मिळायला पाहिजे होता तो जर मिळाला नाही तर मनामध्ये अनेक शंका कुशंक असतात त्या बोलून दाखवल्या जातात त्याच्यामुळे आपण जे बोलतात च्या बाबत असं कुठे ते, ते, ते के तक्रार केली के होती आणि त्या तक्राराचा संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असते आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असते तर ही वेळ चालली असते असं वाटत नाही का कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती त्यात आता आपण विषय बोललो की काही फेट नसतेच किंवा फेड सर्टिफिकेट मागतात ते किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात ते एका पोस्टरच्या टीच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आता करू शकत नाही मला डॉक्टर घेऊन मी त्यांना काउन्सलिंग केलं की आपला जॉब येतात की किती उशिरा पेशंट आरोपी म्हणून आला शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपल्याला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करून द्या मी तुमच्यामध्ये त्यांना चेकअपसाठी येईल so, अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळ्यात दिलेला होता त्यासाठी तक्रार जर निकाली काढली ती गांभीर्याने घेतल्याचं दिसत नाही मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती गेली आहे चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो आव्हान वाचून दाखवतो एकमेकांचा विरोध आहे आणि मग ते चौकशी समितीने चौकशी समितीचं काम काय असतं दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं त्यांच्या एकमेकांबद्दल काही तक्रारी आहे सामोर उच्चाराने समोर उच्चाराने बसून एकत्रित त्याच्या संदर्भातली हेरिंग घेणं आणि त्याने कलात्कार मॅडम आपल्या चौकशी समितीने एकत्रितरित्या दोघांना एकत्र बोलून त्यांची एकमेकांच्या तक्रारी आणि त्यांचं काउन्सलिंग करणं असं करून ती चौकशी समिती त्यावेळेस तो निकाल करणार आहे त्याच्यामुळं एकत्र केस निकालत निघाली ती विषय साधारणतः आपण असं राहिले जातो की काउन्सिलिंग केलं आहे हेरिंग घेतलेली आणि केस निकालत काढली म्हणजे सामुचार्याने हा विषय मिटलेला आहे जेणेकरून परत एकदा शेवटी सगळ्या यंत्रणा असतात सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याची गरज असते आणि एकत्रित तिथे सगळ्यांनी काम करावं जिथे पाठीमागची भूमिका असते त्याच्यामुळं त्यांना समजून सांगणं आणि परत एकदा सगळ्यांनी एकत्र काम करावं अशा पद्धतीने चौकशी समितीने त्याच्यामध्ये आवाज यंत्रणेत कोऑर्डिनेशन कमी पडले काय जी पीडित महिला आहे तिनं आत्महत्या करण्या पाठीमागं मानसिक तणाव सातत्यानं तिनं कामामध्ये आणणं आणि वैयक्तिक तिचे प्रॉब्लेम्स हे सगळं एकत्र असताना सुद्धा त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन व त्यांचे जे वरिष्ठ आहे यांच्यामध्ये संवादाचा अभाव का दिसतो तसं असतं तर कदाचित चौकशी समिती नेमली गेली नसते चौकशी समिती ही नेमली गेली चौकशी समितीने जबाब नोंदवले चौकशी समितीने त्यांच्या बरोबर काम करणारे जे सहकार्य कर आहेत त्यांचे सुद्धा जबाब घेतलेले आहेत एकंदर कार्यालय म्हणजे त्यांच्या कार्यालयीन भागामध्ये येऊन तिथल्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकाऱ्यांचे जबाब नोंदवणं त्यांची त्यांची तक्रारी त्यांच्याकडून माहिती घेणं ज्यांच्या विरोधात तक्रारी त्यांच्याबद्दल इतरांकडून माहिती घेणं ती पूर्ण फाईल संदर्भातली ती चौकशी समितीची फाईल आहे आणि मग चौकशी समितीचा निर्णय काय की तो पोलीस विभागाला आणि डॉक्टरांना एकत्रित बसून त्यांच्या एकमेकांबद्दल काय गैरसमज आहे त्याच्यामध्ये काउन्सलिंग दु करणं आणि याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की रात्री उशिरा जो आरोपी चेकअपसाठी आणला जायचं तर त्याचा एक क्वेश्चन हाच आहे माझा की रात्रीच त्या आरोपींना या जिल्हा रुग्णालय या रुग्णालयामध्ये आणण्याची तर म्हणजे कायदा कायद्याप्रमाणे योग्य आहे रात्रीच्या जास्त आहे ते घेऊन येते ते कोणत्या केसमध्ये आरोपी होते त्या काळातले म्हणजे नाही ते जे आरोपी येत होते ते ती कोणती केस होती त्यासाठी त्यांना बोलावं लागेल येत होत्या केसेस पोक्सो पासून सगळ्या केसेस त्याच्यामध्ये केसेस बऱ्याच आहेत त्या केसेस मध्ये फक्त ग्रामीण पोलिसांबरोबरच धंदाबाद होतो इतर ठिकाणी त्यांना व्यवस्थित दुसरी गोष्ट अशी जेव्हा बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर करत होते पीएम आपण आजच करू रात्रीच करू इन कॅमेरा करू असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर गडबड आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकाराला वगैरे येऊन देत नव्हते सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे अनेक महिला पोलिसांकडून तक्रारी करायला जातात पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाही दहा दहा दिवस लावतात तुम्ही म्हणता महिला आयोगाकडं तुम्ही तक्रार करा मात्र अशिक्षित महिला महिला आयोगाकडं तक्रार करणार कशा आणि दुसरं पोलीस त्यांची दखल घेत नाही तर अशा महिलांनी काय करायचं माझे मी स्वतः आठ दिवसापूर्वी त्याच्यासाठी साताऱ्यात दिवसभर बसून गेले मी स्वतः जन सुनावणी घेतल्या आमचे काउन्सिलर आहेत आमचे या ठिकाणचं आता ही आय सी कमिटी मग सुरू होती ती आमच्या महिला बालविकास विभाग आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समुपदेशन आहे पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर तुम्ही फोन तरी करू शकता की हा टोल फ्री नंबर आहे याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता जरी घेतले नाही तरी अशा वर्कर अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता ती प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली असते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मनामध्ये काही भीती नाही अंगणवाडी आशा वर्कर सेविकांकडे जरी तक्रार केली तरी ती समुपदेशन केंद्रापर्यंत जाऊ शकते आणि म्हणून ज्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही अशा मनामध्ये शंका आहे किंवा तक्रारी घेण्यासाठी टाळा केले जातात तर आयोग म्हणून आम्ही स्वतः इथं बसलो आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना अगदी माध्यमांशी सुद्धा चर्चा केली त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं आमचा डॉट फ्री क्रमांक ज्या समुपदेशन केंद्र वन स्टॉप सेंटर असेल या सगळ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता आणि कुठे ना कुठे ही तक्रार तुमची दाखल केली आयसी कमिटी कमिटीनं त्याच्यासाठी मी सुरू तुम्हाला जी आर सांगितलं की नव्यानं आम्ही तो जी आर आणला आय सीच्या संदर्भात आणि तो सुद्धा प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे प्रत्येक वर्किंग गेला पाहिजे आय तक्रार नोंद करा आय सी आणि एनसी तुमच्यासाठीच आहे वर्किंग ही सुरक्षित देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय माझी तुम्हाला देखील विनंती आहे अजूनही आय सी कमिटी हा खूप चांगला ऍक्टिव्ह आहे या आय सी कमिटीकडे कामाच्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठीच खऱ्या अर्थाने ते ॲक्टिव्ह केलेत आय सी ऑडिट करावं असा सुद्धा जी आर काढलेला आहे आपल्या माध्यमातून तो साताऱ्यातल्या प्रत्येक महिला बघिणींपर्यंत पोहोचावा जेणेकरून स्टॉप सेंटर भरोसा सेल मीट मार्शल आशा वर्कर अंगणवाडी सेविका आय सी कमिट्या या सगळ्या ठिकाणी हे व्यासपीठं तुमच्यासाठी आहेत त्या ठिकाणी तुम्ही तक्रार नोंद करू शकता कर्मचारी संख्या जास्त असलेल्या ठिकाणी काही समिती असतात अशा समिती इथं कार्यरत आहे का जिल्हा रुग्णालय असेल सांगितलं कार्यरत आहे का

तालुक्यामध्ये विविध विभाग आहेत महसूल असेल पोलीस असेल नगरपालिका असेल पंचायत समिती असेल या विभागात अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष तेच तेच कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना बदलीशी निकष लागून आहेत काही जणांची अक्षरशः इथं निम्मी नोकरी झाली फट्टण माझ्या अगदी पोलीस प्रशासनाचं घेतलं तर फट्टण शहरला प कार्यकाल पूर्ण झाला की लगेच त्याची बदली ग्रामीणमध्ये होते ग्रामीणमध्ये झाले की परत तो सिटीला येतो नाही शक्य जवळच पोलीस स्टेशन घेतो आणि एक प्रकारची अनेक विभागातल्या कर्मचाऱ्यांची निरासदारी निर्माण झाली आणि एक हे झाले की आमचं कुणी वाकडं करू नाही आमचे वरपर्यंत घातलेला अधिकारी आमच्या दिशात आशांचा एक सर्वे करून जे अशा वशीने ते तत्व आहे जे वर्षानुवर्ष तालुक्यात तळ टोकून आहेत किंवा वारंवार आलेले आहेत यांना बाहेर घालवण्याचं काम होणार नक्की याच्यामध्ये आपण जरूर दुरु दुरुस्ती करू माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं प्रतिबिंब हे मांडण्याचा प्रयत्न आपलं पत्रकारिता आणि या माध्यमातून करत असतात निश्चितपणाने असं काही चुकीच्या गोष्टी पुढे करत असतील तर आमचा तुमचा विश्वास आहे तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोचवा चुकीच्या घडणाऱ्या घटनांमध्ये कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही तात्काळ तिथे कारवाई केली जाईल आणि आम्हाला आपल्याकडून अपेक्षा ज्या पद्धतीने जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत किंवा आय सी कमी ते आहेत फील मार्शल दामिनी पथक वन स्टॉप सेंटर असेल याचीही माहिती आपल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावे